S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मराठमोळ्या संस्कृतीचे पारंपरिक वेशभूषेत दर्शन. मराठमोळ्या संस्कृतीचे पारंपरिक वेशभूषेत दर्शन चंदगड तालुक्यात शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालयातही साजरा झाला उपक्रम. टोपी, सदरा, धोतर तसेच रुबाबदार कोल्हापुरी फेटा, पायात कोल्हापुरी चप्पल, नऊवारी साड्या, नाकात नथ अशा अस्सल पारंपरिक वेशभूषेने मराठमोळ्या संस्कृतीचे तालुक्यातील शासकीय कार्यालये, शाळा, महाविद्यालयात दर्शन घडले. दसरा महोत्सवानिमित्त आयोजित पारंपरिक वेशभूषा दिनाचे जिल्ह्यातील विविध शासकीय, निमशासकीय अधिकारी, तहसील कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, शाळा, महाविद्यालये, विद्यापीठातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी, सामाजिक क्षेत्रातील संस्था, संघटनांसह सर्व आस्थापना व सर्व नागरिक पारंपरिक वेशभूषा परिधान करून या उपक्रमात सहभागी झाले. पारंपरिक दिनानिमित्त सरदारी पोशाख, गळ्यात कवड्याची माळ, डोक्याला फेटा अशा पारंपरिक वेशात शासकीय अधिकारी कामकाज होते. हलकर्णी येथील यशवंतराव चव्हाण महाविद्यालय, कोवाड महाविद्यालय, मजरे कार्वे येथील महात्मा फुले विद्यालय, केंद्रीय प्राथमिक मराठी शाळा, चंदगड येथील न्यू इंग्लिश स्कूल, कालकुंद्री येथील सरस्वती विद्यालय, पाटणे चंदगड वनविभाग यासह विविध शाळा कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांनी आनंददायी शनिवाराचा अनुभव घेतला. तसेच दसऱ्या महोत्सवानिमित्त आयोजित चित्रकला स्पर्धेलाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.